मित्रांनो, आत्ता एक कॉल आलाय मला, म्हणजे सुबोध विचारे यांच्या घराजवळ एक मोठा साप आलाय. मात्र तो कोणता आहे? आमच्या संदेशदादा भुवड यांनी ही माहिती दिली. नाही, माहिती दिलीस तर दिलीस. आणि रावण दादा सुद्धा इथे आहे. सुबोधकांच्या घरी काम चालू आहे, पाहू शकता. आणि त्यांनी तो एक साप पाहिला आहे. कुठे आहे?
तिकडे तिकडे तिकडे
नाही, बघूया बघूया, असू दे. मित्रांनो, संदेशदादा भुवड आणि रावण दादांनी निलदादांनी माहिती दिली. सुबोधकांच्या इथे साप आहे आणि या फळीखाली साप आहे. कोणता आहे तो पाहूया आपण. दादा उचल.
कुठे आहे?
कुठे गेला?
होता आता कुठे रे?
गायब?
आता होता ना?
आत्ता होता. मी पण शेपटी बघितली होती.
इथे तिकडे नाही गेला.
ना.
ह्याच्यात नाही ना गेला?
prasadvichareने साप पकडलेला आहे.
मित्रांनो, एवढ्या स्पीडने हा साप पळाला की आम्हाला नंतर काय कळलंच नाही. हे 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 काढा काढा निलोदा, हे काढा. तो आत जातो आपल्याला त्रास होईल भरपूर. मित्रांनो, हा बघा धामण जातीचा साप. हा पहा, हा बघा काकी. होय होय मित्रांनो, हा बिनविषारी जातीचा साप आहे. मात्र त्याला जास्त छेडलं तर आपल्याला तो बाईट करू शकतो. याला मारू नका कृपया, कारण धामण जातीचा म्हणजे रॅट स्नेक जातीचा हा साप आहे. पूर्ण येतोय का व्हिडिओ?
चेहरा चेहरा दाखव, चेहरा.
सुबोधकांच्या इथे पकडलेला, सुबोध श्रीपत विचारे यांच्या ठिकाणी पकडलेला हा साप आणि नीलूदादा रावणंग आणि संदेशदादा भुवड यांच्या माध्यमातून ही माहिती मिळाली. आमचे खास मित्र आहेत नीलूदादा, आमचे काका.
इकडे
संदेश दादा, तुम्ही व्हिडिओ पकडा मोबाईल. संदेश दादा ये. आमच्या संदेश दादाने आम्हाला खास माहिती दिली आणि नीलू दादाने. धर पकड पकड, घे घे घे, हात तर लाव सर.
नको, घे घे. काय नाही.
पकड सर. तर आता त्याला आपण सुरक्षित ठिकाणी आपण त्याला सोडून देणार आहे. हा बघा, धामण जातीचा साप आहे. त्याला आपण स्वच्छ करूया. काय काय स्वच्छ करायला पाणी
हे सिमेंट सिमेंट
त्याला हे होणार सिमेंट
हे सिमेंट आहे तिकडे तिकडे
काय म्हणजे त्याला सिमेंट ह्याला जरी लागलं ना तरी ओके. चला आपण तर त्याला सोडून देऊया जंगल सुरक्षित ठिकाणी. ओके, बाय बाय संदेश दादा, नीलू दादा, धन्यवाद.
त्याची व्हिडिओ थांबतो.
मित्रांनो, सुबोधकाका विचारे यांच्या घराचं काम चालू असताना पकडलेला धामण जातीचा साप बिनविषारी आहे. मित्रांनो, आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने आपण एक सुंदर कार्य करतोय की त्याला न मारता आपण त्याला सोडून देतोय. नीलूदादा रावणंग आणि संदेशदादा भुवड यांच्या माध्यमातून ही माहिती मिळाली आणि या सापाला वाचवण्यामध्ये त्यांचं एक मोलाचं कार्य आहे. आणि माझे काका धामण धामण माझे काका उदय विचारे यांचं सुद्धा सहकार्य आणि जे स्वतः आत्ता व्हिडिओ बनवत आहेत ते शुभम विचारे माझा भाऊ. ही लास्ट व्हिडिओ आणि पहिल्या ज्या व्हिडिओ आहेत त्या संदेश दादा असेल, नीलू दादा असेल, माझा भाऊ कुणाल देसाई, हे सगळे याच्यामध्ये समाविष्ट आहेत. आज सर्वांच्या सहकार्याने हा जो धामण जातीचा साप आहे हा आपण रेस्क्यू केला आणि अर्थातच उंदीर वगैरे खातो, बिनविषारी आहे, त्याला मारू नका. दिसायला असा थोडासा पिवळा सुद्धा असतो, असा काळा सुद्धा असतो, राखाडी कलरचा सुद्धा असतो, पण हा तरुण वयातला असल्यामुळे त्या त्याचा थोडासा साईज लहान आहे. आपण त्याला सोडून देऊया. ते जवळ ये, जवळ ये, जवळ ये, जवळ ये, जवळ तो नाही काय करणार. हा पहा जातोय.